नेसायची आहे.
नको की मला लाजाची का ती?
ए हा मम्मी बली सर तू.
मला
कुणाची आहे ती? आईची?
हा, काढ.
मला नेसायची आता ही.
तुझं सगळं ध्यान नुसतं कपड्यावर आहे बघ, खाण्यावर आणि कपड्यावर, दुसरं काय नाही ध्यानात तुझ्या येत. शाळाचं तर उलस नाही.
तू लय शिकतोस का रे?
माझ्या जावाला आणली.
स्वतःला लय येत असल्याने भुसान पण सांगत या.
अगं मी जावा
कपड्याचं मी काय घालवली का काय लगे साडी?
मी जेव्हा तुझ्या एवढं होतो तेव्हा दररोज शाळेत जात होतो.
हो माहिती आहे की किती जात होतास
खाते की चांगलं.
तू आईच नुसता घरी
ती सांगते ना मम्मी.
या पांढऱ्या पातळाची
हो
टीव्ही पुढे बसायला, काम नग काय नग करू लागायचं मम्मीला, खायचं
आहे पण काय
हो माझ्या तर तू तर करतोस ना धुणं भांड सगळं.
झोपायचं.
तू तू आणि ती बाहेर आणि माझ्या डोक्याला ताण देतो रे बाबा नो.
एकदा दोनदा काम केलं तर काय नाही. तुला वाटतंय मी कितीच काम करते काय की?
चालतंय मला.
नाही की मी काहीच नाही करी, सगळं तूच करतो का?
मला नेसायची आहे.
मला जेव्हा बी तूच देतोस की सगळं.
महिना झाला शाळा भरून गेलीच का आतापर्यंत एकदा तरी शाळेत?
हिरवे
ए, मला रजिस्टर दिलेस
आणि म्हणतीच मला
चालेल.
का रे घेऊन? आता गेलं की पुन्हा मास्तर मला मारतोय म्हणून मला भीती वाटायली जायची शाळेमध्ये.
रजिस्टर दिले. मग तुला भिव वाटतंय ना शाळेत जायचं?
एक तर शाळेत बी बोर होतंय पुन्हा आठ आठ तास.
तिला भात देते, भात देते
तुला काय येतंय का शाळेत? काय येतंय का तुला?
मग काय येत नाही तर बसते ना मग घरी.
भात देते तिला,
तुला काय करायचंय?
हा?
मी जाऊ नसता नाही जाऊ, स्वतःला लय येत असल्यावानी.
भात देते सांग.
ए म्हणलं होतं का ना शाळेत जा दोन तीन दिवसापासून.
हा?
तिथं सरची गाठ पडली मला, ती म्हणले स्वप्नाली तुमची किती ढ झाली म्हणले, नुसतं तिला म- खायचं नाही का म्हणले भगुन्यात भात अन भाजी घेऊन नुसतं.
ए बाबा, तिला किती बी सांगितलं तरी तिच्या नाही डोसक्यात घुसत
पण तिथं सर म्हणले होते हिला ढ होईन मरणाचं, कुणाच्याला देवी लागून ऊस तोडी तो ऊस तोडणाऱ्या माणसाला.
द्या ना मग, द्या ना. स्वतः किती शिकतोस की मला माहिती आहे ना.
ती.
नुसते लय हाताच्या बाहेर तीन महाग सारायच्या शाळेमध्ये लोक आजू दादा म्हणतात, म्हणत चलत आहे थोबाड करून.
अरे बाबा त्याला बाया
स्वतःला तर नीट येत बी नाही की लिहिता.
अगं ती जाऊ दे, पण
बाया
राहू दे, तुला शान आहेस तू, किती शिकून दिवा लावलास माहिती आहे कलेक्टरची.
ती- तिला किती बी सांगितलं ना आपण तरी तिच्या नाही ध्यानात घुसत. ती मला बी तसंच बोलत आहे, मसाडावणी उलटच बोलत या.
हो नाही बसत जा.
ती काय म्हणले तू मुख्याध्यापक?
हाय बरं मसाड, तुम्ही कोण आहोत मग? मसाडचे भाऊ हाय का?
अगं ए, अगं ठोका देईन, आम्ही हाले आहोत,
तुला नीट बी सांगितलं तरी कळत नाही, दुसऱ्याच माणसाला वाकडं तिकडे बोलत. फन फन
करेन मग सांगून दे मी तुला.
आम्ही हाले आहोत का?
तो ती तशी धावत या.
पुस्तकं घेऊन दे ना लय तुला इरस येते तर पुस्तकं लिहून घेऊन द्यायचे मला. आणि लावायचं शाळेत. पंधरा दिवस झालं लावलं नाही शाळेमध्ये ना, आता मारीन ना मला कुत्र्याने
आता आता काय कर,
अरे बाई, पुस्तकं शाळा देत असती का? घरून नसतात पुस्तक.
पण शाळेत
रजिस्टर बाबा गिन्यान गेलेले एवढं शिकून आलंस पण निवड हुकलेलं आहेस की तू तर.
तुला रजिस्टर म्हणायला काय होईल मग? पुस्तकं म्हणायला लागलीस, तोंडात आलं म्हणे तुला.
माझ्या तोंडात आलं आणि मला रजिस्टर घेऊन दिलेस का रे तू? आणि निघायला लगे मोठ्यात बोलायला.
तू काय कर, तू शाळेत तू शाळेत चल, मी म्हणतो हिला रोज दोन चार दोन चार झपके दे, रोज रोज असे गालात कान ठेवतो.
हो एक ठोक्यात तुला हे करेन बघ, मला सांगतोस की
तो ती तशी धावत या. हिला मरणाचा हा नाही पाहिजे. तू उद्याच्याला नको तर जाऊ शाळेत, तुला बांधूनच नेऊन सोडतो.
रजिस्टर आणून द्यायच्या अगोदर आणि लय पुन्हा मोठं ठाकूर की बोलायचं.
हा बरं आणतो तुला आज, आज संध्याकाळी रजिस्टर आणतो.
हो नुसतंच बोलायचं नसतं या
हा
हिला मारच मारच खायला लावतो आता
सांगायला.
तुला तुझं नाव सुद्धा येत नाही काढायला.
मास्तरला म्हणतो, म- हिला मारच खायला लावतो मास्तरला म्हणतो हिला दोन दोन चार रोज झपके द्या. नुसतं नुसतं घरी जेवण करती,
माझ्यावरची तू खा ना स्वतःला लय येतं का रे? घरी बी तू खात नाहीस का? नुसतं खायचं खायचं सांगत मला.
बाया बाया
हा
स्वतःला येत असलं शाळेत
आपल्या दुवागायवर धावायची एकटी दुवागायवर.
नुसती जेवण करते आणि हे डबकं लावून बसती ना बघ.
मग काय बघू?
हा तू नको जाऊ शाळेत,
स्वतः स्वतः तर ती कुठलं घालतोस की कानामध्ये माणसं वरडू वरडू गेली तर त्याला चव नसती या हाव म्हणायला.
तू नको जाऊ शाळेत, फक्त आता उद्यापासून मार खायला तयार राहा.
लय बोल नको बघ तू माझ्यावरच जा तू. लय माया येत असली तर काय घेऊन देत नाही ना काय नाही.
मार
स्वतः लय येतंय होय शाळेमध्ये नुसतंच बोलत तुझा.
अय बाई अय जावा अगर नको जाऊ. अय हिला नाही नाही रे सांगायचं शाळेत जायचं, हिचं उजी वाटुळ हिला ऊस तोडणाऱ्याला देऊन टाकायचं.
ह्या ऊस तोडायला देऊन टाकायचं.
नग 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 हिला नीट नाही सांगितलेलं कळत नाही.
हो दे. मी केलं तर देतात ना, काय बळबळ करतात का माझं?
काय केलं मी मार देऊन अं, शाळेला लावत असतोय.
शाळा नाही शिकल्या तीच आहे, शाळा नाही शिकलं की हा
हं.
हो.
हा.